आपण ठिकठिकाणी प्रत्येक ठिकाणी छोटे छोटे बैठक लोकांशी संवाद साधतोय आणि आपण मगाशी आता अध्यक्षांनी भूमिका मांडली, खाली बघितलं आपण आणि वस्तुस्थिती जे डोळ्याला तर तेच आपण मांडायला आलेलो आहे. मी मला वेगळं काय म्हण म्हणायचं नाही. इथं इथं आपण बघतोय खाली कशा पद्धतीचे तीस वर्षाच्या सत्तेनंतर सुद्धा त्यांना या ठिकाणी कॉन्क्रीटचे रोड करता आले नाही. गटाराची अवस्था बघितली तर शेजारच्या गटाराची अवस्था तीच आहे, लोकांच्या प्रपंचाची अवस्था ती आहे. आणि मग आपण वेगळं काय, आज सुद्धा या एवढ्या दहा हजार लोक लोकसंख्येच्या आणि जवळपास पाच साडेपाच हजार सहा हजार लोकसंख्येच्या या मंगळवार पेठेला योग्य असं सुविधा या लोकांना देत. आणि खरं तर गेले तीस वर्षापासून मंगळवार पेठेची एकजूट ही रामराजे त्यांच्या सगळ्या बंधूंच्या पाठीमागं उभी राहिली. आणि मिळालं काय, जो यांना मिळालं तेच शिवरूपराजे त्यांच्या पक्षाला मिळालं ते विश्वासघात, तुमच्याबरोबर विश्वासघात. रामराजे साहेब कुठे आहेत आत्ता? अजितदादांच्या पक्षात. त्यांचे बंधू कुठं? तुतारीत. मुलगा कुठं? धनुष्यबाण. आणि जनता कुठं? जनता सगळी आता राष्ट्रवादी आणि भाजपकडे आहे, कमळा आणि घड्याळाकडे. बरोबर आहे ना? तालुक्याचा सगळा अभ्यास केल्यानंतर तुमच्या एक लक्षात येईल, जसं विधानसभेला तालुक्याने वीस हजाराच्या आसपास फरकाने निवडून दिलं, फलटण शहरामध्ये एक प्रचंड मोठी असंतोषाची लाट आहे. ही लाट समजायला काय कुणालाही वेगळं काय नवीन मापन यंत्र पाहिजे काय? किती प्रवेश झाले या ठिकाणी? सागर बसलेत, अनेक लोकांचे प्रवेश झाले, अनेक लोकांनी प्रशांत आप्पा असतील, अनेक लोकांनी अर्ज या ठिकाणी काढले आणि पाठिंबा दिलाय. प्रत्येकाची नावं घेणं या ठिकाणी शक्य होणार नाही, पण बऱ्याच लोकांनी या ठिकाणी महत्वाची भूमिका मांडली की या ठिकाणी भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीच्या युतीला समर्थन दिलं. मंगळवार पेठेमध्ये शिवरूपराजे आम्ही यायचो पूर्वी तर आम्ही आम्हाला ठराविक कार्यकर्ते होते. सचिन सरांचा अनुभव चांगला आहे, सचिन सर सांगतील की आम्ही फार ठराविक, पण आम्ही पन्नास पन्नास टक्के मतदान घ्यायचो. पण आज मंगळवार पेठेमध्ये जिथं जाऊ तिथं प्रत्येक चौकामध्ये, आता ही चौथी पाचवी सभा असेल माझी मंगळवार पेठेमध्ये, प्रत्येक चौकामध्ये लोक महिला भगिनी उत्साहाने पुढे आलेले आहेत. आम्ही वाद लावायचं काम केलं नाही. मी स या ठिकाणी सुपर्णाताईचा प्रवेश होतोय म्हटलं, सचिन सर म्हटले मला तिकीट नाही दिलं तरी चालतंय, आपल्याला पक्ष वाढवायची भूमिका घ्यायची आहे. मी तुमच्याशी बोललो, तुम्ही त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांचा प्रवेश निश्चित केला. तेव्हा सचिन सर मला म्हटले मी थांबतो, त्याचा काय विषय नाही, म्हटले मला काय उभं राहिलं पाहिजे असं काय नाही. या ठिकाणी बी टी सरांची अपेक्षा होती, निकाळजींची अपेक्षा होती, अनेक लोकांची या ठिकाणी अपेक्षा होती, पण सर्व लोक आज वज्रमुठीने या ठिकाणी, मला काय कोणाच्या या ठिकाणी बंडखोरीला कोणाला समोर जावं लागलं नाही. आमचा मित्र सुधीर यावेळी होता, विचार त्यांनी त्याला थांब म्हटल्यानंतर त्यांनी थांबले.
ते अनेक लोकांनी या ठिकाणी मंगळवार पेठेच्या विकासाकरता आता त्याग केलेला आहे आणि ती त्यागाची भूमिका ती शक्ती देऊन जाणार आहे. पण तीस वर्षामध्ये जे आमदार साहेब आपल्या विकासाच्या मुद्द्यावर बोलले की मी तुम्हाला सांगितलं समोरनच पंच्याहत्तर कोटी रुपयाचा रोड जाणार आहे, दोन किलोमीटर गेले की प्रशासकीय भवन आहे, दोन किलोमीटर गेले की त्या ठिकाणी आर टी ऑफिस आहे, महसूल भवन आहे, या ठिकाणी होणारं तारांग फलटणला तारांगण मंजूर झालं आहे, मिनी स्टेडियम फलटणमध्ये मंजूर झालं आहे, सिटी हॉस्पिटल मंजूर झालं आहे, हे सगळं मंजूर झालेलं आहे. त्याचे सगळ्यांचे मी उद्या तुम्हाला प्रत्येकाला जी आर देणार आहे. हे भविष्य नाही, हे वर्तमान आहे. अभी ये तो अभी झाकी है, पिक्चर अभी बाकी है. जी अपेक्षा सर्वसामान्यांची अपेक्षा काय घरी येऊन चूल पेटवायची नाही. माझ्या मंगळवार पेठेतल्या माझ्या भगिनींची, माझ्या माझ्या या ठिकाणी बहिणींची माझी अपेक्षा नाही की मी येऊन चूल पेटवावी, पण वेळेवर पाणी, शुद्ध पाणी अपेक्षा चुकीची आहे का? चांगलं गटर वेळेवर साफ झालं पाहिजे, रस्ते वेळ चांगले झाले पाहिजेत, छोट्या छोट्या अपेक्षा आहेत. आणि मला हे समजलं नाही की तीस वर्षात ज्यांच्या आज उमेदवार नगराध्यक्षाला उमेदवार उभे राहिले त्याच्या पप्पांकडे सत्ता होती ना, बरोबर आहे ना? अनिकेतच्या पप्पांकडेच उमेदवारी आपली सत्ता होती ना, ते स्वतः नगराध्यक्षही होते, म्हणजे लोकांच्या व्यथा काय त्यांना नवीन नव्हत्या. पण तीस वर्षाच्या सत्तेमध्ये अनिकेत राजेंच्या पप्पांना जे जमलं नाही ते आता त्यांची दुस तीस वर्षात आम्ही विकास केलाय म्हटले अजून विकास पाहिजे, मग अजून खड्डं पाडून घ्यायचेत का? नगरपालिका का महानगरपालिका ह्यांना कळत नाही. ती लोक आज या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. निवडणुकीचा फॉर्म भरताना ही लोक फॉर्म भरून बाहेर सही करून नाही आले की मी फलटणचा राजा आहे सांगतात. अहो राजेशाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राजेशाही देशाची एका सहीने संपवली. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चॅलेंज करताय का परत राजेशाही आणून आणण्याचा प्रयत्न केला. रा शिवरूप राजे तुमच्यात आणि त्यांच्यात फरक आहे. तुम्हाला आम्ही प्रेमाने राजे म्हणतो, तुम्ही रा मनाने पण राजे आहे. पण ही राजेशाही कशी की चार माणसं पुढं पाठवायची कामाला असली इकडे डिरीत ह्याच्यात त्याच्यात आणि वाकायला लावायचं, मुजरा करायला लावायचा, लोकांना गुलामगिरीकडे घेऊन जाणारी ही झुंडशाही आहे. कामाला झिरो, नावाला हिरो. ज्या पक्षात राहायचं त्या पक्षाशी कधीच यांनी प्रामाणिकपणा केला नाही. पवार साहेबांच्या बरोबर राहून अजितदादांच्या बरोबर राहायचं, अजितदादांच्या बरोबर राहून पवार साहेबांकडे जायचं, आता दोघा दोघांकडे राहायचं आणि तिसऱ्याकडे जायचं. अशा लोकांना लोक लो ही जनता काय पागल समजतात काय? तुम्हाला आम्हाला काय वेडा समजतात काय? तीस वर्ष ज्या माणसांना कामं करता आली नाही त्यांना या गल्लीबोळातनं तुम्ही फिरून तरी कशी देता, मला आश्चर्य वाटतं. माझ्या बहिणींनी विचारायला पाहिजे की तीस वर्ष तुमच्याकडं माझा तुम्ही जेव्हा नांदायला आला असाल त्यापासून तुम्हाला अजून तीस वर्ष झाली नसतील. तीस वर्ष म्हणजे तुमच्या सासवा जेव्हा नांदायला आले असतील त्यापासून त्याला तीस वर्ष झाले असतील. तीस वर्षात फलटणला कधी बदलू शकले नाही. तीस वर्षात फलटणच्या समस्या सोडवू शकले नाही. ज्या फलटणने यांना डोक्यावर घेतलं त्या जनतेला यांनी पायाखाली घ्यायचं काम केलं.
कुठला काल मेडिकल असोसिएशनचे लोक भेटली, सिव्हिल इंजिनियर भेटले, डॉक्टर भेटले, वकील भेटले. तीस वर्षात यांना कधी दिवाणी कोर्ट करता आलं नाही, तीस वर्षात कधी यांना सेशन कोर्ट करता आलं नाही. का करता आलं नाही? तीस वर्षात कधी यांना रेल्वे आणता आली नाही, तीस वर्षात रस्ते करता आले नाही. आज रणजितसिंह निंबाळकर ताट मानेने तुमच्या समोर उभा आहे. त्याचं कारण फलटणमध्ये येणारा कुठलाही रस्ता घ्या, बारामतीकडनं येणारा रस्ता घ्या, आसूकडनं घ्या, पंढरपूरकडनं येणारा घ्या, गिरवीकडनं येणारा घ्या, आदर्कीकडनं येणारा घ्या, लोणंदकडनं येणारा घ्या, पुसेगावकडनं येणारा घ्या, आणि आता नव्याने होत असलेला फलटण दहिवडी रस्ता आणि मुख्यमंत्री साहेबांनी घोषणा केलेली पाडेगाव ते शिंगणापूर रस्ता, फलटणमधनं येणारा आणि जाणारा सगळे रस्ते आपण चांगल्या पद्धतीचे ह्या अडीचच वर्षात करू शकलो ना. अडीच वर्ष काय सत्ता नव्हती आमची. एवढ्या वर्ष सत्तेच्या काळामध्ये यांना फलटणसाठी पाठीभर पण आणता आलं नाही. त्या लोकांनी आता फलटणला विकासाच्या गप्पा मारू नये. आणि माझं रामराजांना आव्हान आहे, एवढी कसली लाचारी हो तुम्हाला? दरवर्षी ती आता ही तिसरी निवडणूक झाली, घरात बसून दारा आडणं हळूच कानात सांगताय, तुमच्यात हिंमत असेल तर आमदारकीचा राजीनामा घेऊन पुढे या ना. एवढी लाचारी, असंच लाचारी मिळून मिळून तुम्ही मंत्रीपद मिळवलं आणि फलटणचं सगळे वैभव घालवलं, फलटणची इज्जत घालवली, फलटणला मातीमोल करून ठेवलं. बारामती आणि फलटण बरोबरीलाच होतं ना राम, तुम्ही अजितदादा आणि तुम्ही बरोबरच मंत्री झाला ना, मुख्यमंत्र्यांपेक्षाही मोठं पद तुम्हाला मिळालं. नंबर वनचा प्रोटोकॉल सभापतींना असतो, सभापतींना मिळाला, पण तुम्ही फलटणला काय दिलं? शून्य. आणि तुमचा कर्तृत्व शून्य पोरगा जो नगरपालिकेतनं पळून गेला होता, नगरपालिकेमध्ये कधी आला नाही, त्याच्यावर नगर त्याच्यावर ठराव आणला की ह्याचं नगर परिषद सद सदस्य रद्द करावं. ज्याला नगरपालिका का महानगरपालिका कळत नाही, सही केल्यावर म्हणतो मी फलटणचा राजा आहे. अशा पप्पूला फलटणला आमच्या डोक्यावर कशासाठी मारवताय? तुम्ही पुण्यात राहता, तुमचा पप्पू पुण्यात राहतो, तुम्हाला रिंग रोड बांधून दिलाय ना कडेने जायला. आता तीस वर्ष कोणता विकास केला तुम्ही म्हणून शहरामध्ये नाक वरती करून येताय. खऱ्या अर्थाने तुम्हाला फलटणमध्ये फिरण्याचा अधिकार नाही. फलटण तालुक्यातल्या महिला भगिनींची फसवणूक केली, तरुणांची फसवणूक केली, गोरगरिबांची फसवणूक केली, लोकांची फसवणूक केली आणि आज या ठिकाणी जमलेल्या या सगळ्या माझ्या भीम बांधवांची फसवणूक केली. खऱ्या अर्थाने तुम्हाला आम्हाला जय भीम म्हणायचं असेल तर जय भीमाने सांगितलंय, तर आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त चुक चुकीचा असतो. आपल्यावर तीस वर्ष अन्याय झाला, त्यांना कधीतरी विचारणार आहे का नाही की तुम्हाला सत्ता दिली, तुम्हाला तुम्हाला एवढे त्या ठिकाणी रेड कार्पेट म्हणून रेड कार्पेट घातले, आलेला स्वागत केलं, पण आम्हाला मंगळवार पेठेमधला तुम्ही अजून त्याचा अनुशेष का भरून काढला नाही? का मंगळवार पेठेला असं दूषित ठेवलं? आज कुठेही गेलं, इथनं गेलं की धूळ जेवणाच्या ताटात जाते.
रामराजे साहेब, तुम्ही श्रीमंत लावता, श्रीमंत आहात ही, आम्हाला तुमच्या श्रीमंतीवर शंका नाही, पण तुम्ही श्रीमंत राहिला आणि लोक गरीब गरीब गरीबच राहिले. लोकांचे प्रपंच सुधारले का? लोकांच्या लोकांचं राहणीमान सुधारलं का? तुमच्याकडे जबाबदारी दिली, तुमचं आयुष्य संपूर्ण राजकारणात तुम्ही मुंबईमध्ये फक्त लोकांच्या काड्या करण्यामध्ये गेला, लोकांना अडचणीत आणण्यामध्ये गेला, लोकांना बदनाम करण्यामध्ये गेला, फलटणला बदनाम करण्यामध्ये गेला. एखादा सर्वसामान्य कार्यकर्ता उठला आणि या ठिकाणी लोक या ठिकाणी बंड करायला लागला तर माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला अडचणीत कसं आणायचं, ह्याच्यासाठी तुमचा काळ गेला. मी परवा दिवशी एक छोटी गोष्ट सांगितली, इथेही सांगतो तुम्हाला. एक काजवा आणि साप असतो, जरा महिला भगिनी सगळ्यांनी ऐकून घ्यायचं. काजवा आणि साप असतो. काजवा म्हणजे चमकणार माहिती ना तुम्हाला, लाईटमध्ये ह्याच्यामध्ये चमकतो. आणि काजव्याच्या पाठीमागं साप जोरात पाठीमागं लागतो. काजवा सापाला विचार काय विचारतो काजवा सापाला की हे साप भाऊ, मी तुझं खाद्य आहे का? तर साप म्हणतो बिलकुल नाही. परत साप त्याच्या पाठीमागं लागतो. काजवा सापाला परत विचारतो की तुम्हाला खाल्ल्याने तुझं पोट भरणार आहे का? तर साप म्हणतो बिलकुल नाही. मग मग काजवा सापाला विचारतो, मग तू माझ्या पाठीमागं का लागलाय? मग साप त्याला सांगतो की सगळं जरी खरं असलं तर तू चमकतोय आणि चमकताना मला कोणाला बघायचं नाही. त्यामुळं या महाराष्ट्रात, या देशात रणजितसिंह नाईक निंबाळकर नीरा देवघरमुळं, रेल्वेमुळं, धोंबलकोडीमुळं, पाण्याच्या प्रश्नामुळं, रेल्वेच्या रस्त्याच्या प्रश्नामुळं चमकत होता. मग ह्याला विझवायचं कसं? म्हणून ह्यांच्या आणि त्या सापामध्ये काय फरक नाही. मला चमकताना त्यांना बघायचं नव्हतं, पण मी मला दाबलं तर अशी सर्वसामान्य पोरं उभा राहणार आहेत ना. मला पाडून काय मिळणार आहे? असे अनेक लोक आता या ठिकाणी सर्वसामान्यांची पोरं नगरसेवक होणार आहेत. फलटणचं राजकारण बदलणार आहे. मला एकट्याला पाडून काय फरक पडणार नाही, मला गाडून काय फरक पडणार नाही, माझ्यावर खोटं कुबाण रचून फरक पडणार नाही. नुकसान तुमचं होणार आहे, नुकसान झालेलं तुम्हाला तीन तारखेला कळणार आहे. फलटणच्या जनतेला माहिती आहे की तुम्ही कशी थोटाण केली, कसे लोकांना पैसे देऊन कसं मला बदनाम करण्याचं षडयंत्र रचलं. मला याच्यापेक्षा जास्त मला तुम्हाला काय सांगायचं नाही. फलटणची जनता हुशार आहे, जनता पेटलेली आहे, जनतेच्या मनामध्ये आता राग आहे. जनता तुम्हाला फिरून देते, ही जनता सहिष्णू आहे म्हणून फिरून देते. या ठिकाणी जनतेने उद्या तुम्हाला या ठिकाणी फिरून दिलं नाही तर तुमचा दोष असणार आहे. तुम्हाला हा इशारा या माध्यमातून मंगळवार पेठेमधनं तुम्हाला सर्वसामान्य जनतेचा आवाज म्हणून तुम्हाला सांगतो. लोक मला सांगतात की यांना फिरून दिलं नाही पाहिजे, यांना ह्यांचं तोंड काळं केलं पाहिजे. ज्या एकशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं गटार ह्याच्या खाली दाबल्या गेले, त्याचं कुठल्या घराचं कनेक्शन त्यांना गटाराला जोडले, कुठल्या रस्त्यांनी केले, कुठं पैसे गेले. मी म्हटलं ह्याचा हिशोब तुम्ही त्यांचं तुम्ही डायरेक्ट विचारा, ज्यांना तुम्ही सत्ता दिली त्यांना डायरेक्ट विचारा. म्हणून सनीने मगाशी सांगितलं की एकशे अठ्ठावीस कोटीचं गटार चोरीला गेले, ते गटाराचा शोध निश्चितपणे सर्वसामान्य मुलं घेतायत आणि त्यांना गटर कोणी चोरलं हेही त्यांना माहिती आहे. त्यामुळं त्या चोरांना या फलटणच्या हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी या ठिकाणी बोलतो. म-, मंगळवार पेठेमध्ये भांडणं लावण्यापेक्षा मंगळवार पेठ एक करायला मी निघालोय. तुमचे आशीर्वाद, पोरांची शक्ती, ताकद या मंगळवार पेठेच्या विकासासाठी, तुमच्या पुढच्या पिढीच्या विकासासाठी एकदा ताकद द्या, एवढी विनंती करतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.